कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
अष्टविनायकापैकी एक तीर्थक्षेत्र असणाऱ्या सिद्धटेक येथून वारी निष्ठावंतांची, वारी विचारांची व नव्या पर्वाची अशी ही स्वाभिमानी यात्रा आज आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीमध्ये स्वाभिमानाची शपथ घेत मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे.
आम्हा साऱ्या गावाचा पाठीराखा होऊन संतांची नव्या पर्वाची माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपण सर्वांनी मिळून कर्जत तालुक्यातील एकशे सोळा गावांमध्ये ही वीस दिवस मुक्कामी असणारी यात्रा तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही यात्रा ज्या गावामध्ये जाईल त्या गावामध्ये स्वाभिमानाचं बीज रोवण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून होणार आहे. कर्जत जामखेडची जनता.
या यात्रेमध्ये सर्वांनी एकत्र येऊन, महिला असतील, युवक असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांनी एकत्र येऊन ही यात्रा मोठी होईल. आणि पुढं ही यात्रा देशामध्ये चालू झाली आहे. ही यात्रा महात्मा गांधी असतील, गौतम बुद्ध असेल, विनोबा भावे असेल आणि राहुलजी गांधी असेल, अशा सर्वांनी यात्रा काढली. आणि या मागच्या काही दिवसात आपले नेते रोहितदादा पवारांनी काढलेली स्वाभिमान यात्रा असेल, ह्याची प्रेरणा घेऊन ही आपण या यात्रेमध्ये ही स्वाभिमान यात्रे आपल्या कर्जतमध्ये काढत आहोत. एवढेच बोलतो आणि थांबतो.
स्वाभिमानी यात्रा वारी विचारांची आणि निष्ठावंतांची
झेंडा गुतल्याला काढ रे.
अशा प्रकारचा हा जवळजवळ वीस ते चोवीस दिवसांचा कार्यक्रम संपूर्ण तालुक्यात आखलेला आहे.
हे युवक प्रत्येक गावात जाणार आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही असणार असू.
कर्जतची भूमी, भूमिपुत्रांची भूमी हे आता सोडून द्या विषय. पस्तीस वर्ष भूमिपुत्रावरती विश्वास टाकून तालुक्याचा विकास केलेले सगळ्यांकडे कुंडलिका आहे. काय केले ही सगळ्यांनी माहिती आहे. सर्वांनी सगळ्यांवरती विश्वास टाकून एवढी मोठी आपली कामधेनू सुद्धा बंद पडलेली माणसं ती आम्ही पाहिलेली, तर आम्ही त्यांच्यावरती काम केलेले. आणि म्हणून गप्पा आणून नुसता विकास होत नसतो, प्रत्यक्षात काम करावं लागतं.
एक या निमित्तानं मला सर्व युवकांना आमच्या महिला आघाडीकडून शुभेच्छा. माझी एकच विनंती आहे, आता सगळ्या ज्येष्ठांनी सांगितलं, फक्त दादांनी जी कामं केलेली आहेत ती ह्या वारीच्या माध्यमातून आम्ही तर जेव्हा सहभागी होणार आहे तेव्हा सांगणार आहोत. दादांनी प्रत्येक क्षेत्रात काम केलेलं आहे आणि दादांनी यात पक्ष बघितलेला नाही, हे मला चांगलं माहिती आहे, कारण मी
सांगितलेला आहे. एकदम चांगला असा उपक्रम आपण आज प्रत्येक गावामध्ये सुरू आहोत. खरं तर ग्रामदैवतापाशी जाऊन आपण त्याचं सर्व साफसफाई करणार, तिथं झाडं लावणार आणि खऱ्या अर्थानं ग्रामदैवताला विनंती करायची, इडापिडा जाऊ दे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये बळीचं राज्य येऊ दे, ही खरंच आज या ठिकाणाहून सुरुवात होणार.
संदेश रोहितदादांचा सामाजिक संदेश घेऊन ही निघणारी स्वाभिमान यात्रा आज या ठिकाणी दादांच्या शुभ हस्ते त्याचा शुभारंभ होऊन आपल्या तालुक्यामध्ये शंभर गावात वीस मुक्काम घेऊन जाणार आहे. मी जास्त काय बोलणार नाही, फक्त
गणपती बाप्पा. वारी विचाराची, वारी अभिमानाची, निष्ठावंतांची आणि इथं जमलेल्या सगळ्यांचीच ही वारी. आणि ही वारी आपल्याला सिद्धिविनायकापासून महाराष्ट्राच्या मंत्रालयापर्यंत आमदार रोहितदादांना मंत्री बनवण्यासाठी पोहोचवायची, ह्याच्यासाठीची वारी. पाच वर्षे आमदार रोहितदादांनी जे काम केलं ते काम प्रत्येक गावामध्ये, वाडीवरती, वस्तीवरती, प्रत्येक समाजाच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठीची ही विचाराची वारी. विकासाच्या माध्यमातून पाच वर्षे आपण जे केलं ते लोकांच्या दारी न्यायची ही वारी. आणि या माध्यमातून तेव्हा ते भूमिपुत्र तिथले पुणे पुणे भूमिपुत्र नाहीत का? गुजरातचा जाऊन उत्तर प्रदेशात उभा राहतो, कुठं अकलूजचा जाऊन इकडं आष्टीचा जाऊन अकलूज मध्ये उभा राहतो, अकलूज वरून परत सोलापूरला उभा राहायला जातो. तिथं भूमिपुत्र नव्हते काय तवा? इथंच भूमिपुत्र कुठून चाललंय कुणास नेमकं काय, हा ती सगळ्यांना माहिती. आणि नाना तुम्ही म्हणले दादा निवडून आले तरच ही, निवडून आले तर नाही, निवडूनच शंभर टक्के येणार आहे. तर तरचा शब्द अजिबातच कुणी काढू नका. व्हॉइस मेसेज मध्ये कशामध्ये हा गट तर सोडून या, तुमच्यासाठी एकच इंजेक्शन आहे अख्ख्या महाराष्ट्राला, ती पवाराचं इंजेक्शन आहे, ती पवार हित इथं. आणि अख्ख्या महाराष्ट्रात सध्या काय चाललंय माहिती का? काल एक अण्णासाहेब मोठा लेख आला होता की महाराष्ट्रात पवार साहेबांच्या इष्टीत बसायचीच का गर्दी चालली सगळीकडे. म्हणजे बघा तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या बी ज्याला विधानसभेला उभं राहायचंय ना तो म्हणतो मला पवार साहेबांच्या राष्ट्रवादी कोण उमेदवारी पाहिजे. आणि त्या पवार साहेबांचा नातू आपल्या मतदारसंघात आहे, विषय काय राहतो दुसरा तवा, अजिबात दुसरा काही विषय नाही.
खऱ्या अर्थानं दादा हे भूमिपुत्र भूमिपुत्र हा जो मुद्दा मी वाढवताना ऐकतोय त्याचं कारण एक सांगतो. भूमिपुत्र ह्या गोष्टीला आपण फारच महत्व दिलंय. खऱ्या अर्थाने इतकं महत्व द्यायची गरजच नाहीये, कारण की जिथं जन्म होतो ती जन्मभूमीपेक्षा कर्मभूमी फार महत्वाची असते आणि धर्मभूमी फार महत्वाची असते. आणि दुसरी गोष्ट सांगायचा विषय झाला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक उदाहरण मला आठवलं. बाबासाहेबांना दादा त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कुठला मतदारसंघ भेटला नाही तर ते उभा पश्चिम बंगालमध्ये राहिले. त्यावेळेस कुठे भूमिपुत्राचा विषय आला?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार जे कैलासवासी वसंतराव चव्हाणांकडनं घेतले आणि तेच पुरोगामी विचार खऱ्या अर्थानं शिवशाहू आंबेडकरांचे विचार हे जनसामान्यापर्यंत पोहोचवायचे. आणि आज ज्याची गरज आहे ते सागरनं सांगितलं तसं जन, जमीन आणि जंगल ह्या गोष्टीचं खऱ्या अर्थानं संवर्धन करणं.
बोलणं उचित होणार नाही. नाही नाही, पण या ठिकाणी आत्ताच आबांनी या ठिकाणी एक विषय घेतला भूमिपुत्राचा, मला त्या अनुषंगाने बोलायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्या संविधानामध्ये असं त्या सांगितलं की कुणी कुठेही उभा राहून, जम्मू काश्मीरचा माणूस आपल्या महाराष्ट्रात येऊन खासदार झाला होता आणि भूमिपुत्राचं या ठिकाणी हे.
कर्जतमध्ये असणारे जे सर्व युवा कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, त्यांनी मिळून ही स्वाभिमान यात्रा काढलेली आहे. ती त्यांचीच संकल्पना आहे. आणि एक दिवशी त्यांनी सांगितलं की गणपती रायाचा जो पहिला दिवस असतो त्या दिवशी फक्त तुम्ही यायचं आणि मग आपण सगळेजण मिळून आम्ही म्हणजे त्यांनी कार्यकर्त्यांनी काढलेल्या यात्रेला तुम्ही संबोधित करायचं आणि ते करण्यासाठी मी आलो. खरं तर या सर्वच कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो की या इलेक्शनमध्ये या मतदारसंघाची जबाबदारी या सर्व लोकांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि आज त्याची सुरुवात म्हणजे स्वाभिमान यात्रेची सुरुवात जे महान व्यक्तींच्या विरोधात या सरकारमध्ये अनेक नेते जे बोलत आहेत, तर हा जो खालच्या लेवलचं राजकारण आहे त्याच्या विरोधात इथं असणारे स्वाभिमानी कार्यकर्ते पुढे आलेले आहेत आणि ज्या प्रकारचं गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्यासाठी हे कार्यकर्ते पदाधिकारी पुढे आलेले आहेत. त्याच्याचबरोबर या मतदारसंघामध्ये कुठेतरी मला अडकून ठेवण्यासाठी जी काय ताकद राज्य आणि मोठ्या नेत्यांकडनं तिथं लावली गेली आहे, जे सत्तेत आहेत त्याच्या विरोधात, नाहीतर मग माझ्या बाजूने हे सर्व कार्यकर्ते आलेत, त्याचं ऋण, या कार्यकर्त्याचं ऋण मी कधीही विसरणार नाही.